आयुष्य आपल्याला कदाचित अनेक संधी देईल, पण आपण स्वतःला किती संधी द्यायच्या आणि आपण आयुष्यातला किती वेळ एखाद्या गोष्टीसाठी घालवायचा हे कम्प्लिटली आपल्या हातात असतं आणि ते आपल्या प्रयत्नांवरती अवलंबून असतं. हां, मला मान्य आहे की कधी कधी आपण प्रयत्न करतो पण अपेक्षित असं यश मिळत नाही. पण मग जेव्हा यश मिळत नाही तेव्हा आपले प्रयत्न पुन्हा सुरू करण्याआधी आपण आधी कुठे कमी पडलोय, आपण नक्की कुठे चुकलोय हे सुद्धा आपल्याला शोधता आलं पाहिजे. आणि हे ज्याला शोधता येतं त्याला आयुष्यातल्या शेवटच्या संधीचं सुद्धा सोनं करता येतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ॲक्च्युली बरेच स्टुडंट आहेत, रिझल्ट आल्यानंतर त्यांची अवस्था अशी असते की आता मला शेवटचा चान्स आहे, शेवटची संधी आहे माझ्यासाठी, याच्यानंतर मी परत वेळ नाही देऊ शकणार, मला माझी फॅमिली अलाउड करत नाही आहे किंवा माझी सिच्युएशन जी आहे ती अलाउड करत नाही आहे आणि यामुळे मला याच संधीचं सोनं करायचं आहे, या शेवटच्या संधीतूनच मला अधिकारी व्हायचं आहे, असं एक स्वप्न उराशी बाळगतात, एक जिद्द उराशी बाळगतात आणि पुन्हा एकदा शेवटची संधी म्हणून आपले प्रयत्न सुरू करतात. पण कधी कधी काय होतं की ही शेवटची संधी शेवटची संधी ठरतच नाही. म्हणजे बऱ्याचदा आपण शेवटची संधी आहे असं स्वतःला तर सांगतो, पण तरीसुद्धा अपयश आल्यानंतर पुन्हा एक पुन्हा एक असं करत करत आपलं रहाटगाडगं 3-4 वर्ष तरी सुरूच राहतं. तुमच्यापैकी बरेच जण असे असतील ज्यांनी स्वतःला एक शेवटची संधी दिलेली असेल आणि आता या शेवटच्या संधीत मला काहीही करून अधिकारी व्हायचं आहे असं मनाशी ठरवलं सुद्धा असेल. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की जर शेवटची संधी तुमच्याकडे असेल तर या शेवटच्या अटेम्प्टमध्ये कुठल्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी केल्या नाही पाहिजे जर तुम्हाला तुमची ड्रीम पोस्ट मिळवायची असेल तर. सगळ्यात पहिली गोष्ट, बऱ्याचदा बऱ्याच स्टुडंटच्या बाबतीत एक अनुभव मी घेतलेला आहे की जेव्हा विद्यार्थी MPSCकडे किंवा स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळतात त्यावेळेला त्यांचं म्हणणं हे असतं की मी पहिला दुसरा अटेम्प्ट जो आहे तो असाच देईन, म्हणजे एक अनुभव म्हणून मला एक्सपिरियन्स येईल, माझा सराव होईल, मला परीक्षेची माहिती होईल. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये उतरताय सुरुवातीलाच तुमचा दृष्टिकोन हा आहे की मला अनुभव घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा हा विचार कुणीही करत नाही. म्हणजे ऑलमोस्ट जे स्टुडंट पहिल्यांदा इकडे येतात ते सुरुवातीला असा विचार करत नाहीत की मला फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्रॅक करायचे, कारण मुलांच्या डोक्यात हे असतं की MPSC crack करायची तर तुम्हाला आयुष्यातले 4-5 वर्ष तरी द्यावे लागतात, तेवढी तयारी तरी करावी लागते, 4-5 अटेम्प्ट तरी द्यावे लागतात.
सो सगळ्यात पहिल्यांदा तर तुमची मानसिकता बदलण्याची गरज आहे, कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण do or die सिच्युएशनमध्ये असतो, करा किंवा मरा या सिच्युएशनमध्ये असतो, त्यावेळेला आपण आपले 100% एफर्ट्स देतो. पण जेव्हा आपण असं म्हणतो की हां, मी एक अनुभव घ्यायचा म्हणून करत आहे किंवा याच्यातून मला माहिती होईल आणि मग मी परत सुरुवात करेन, त्यावेळेला आपण आपला 100% देत नाही आणि आपण त्या गोष्टीसाठी आवश्यक असणारे जे इतर एफर्ट्स आपल्याला घ्यावे लागणार आहेत तिथे सुद्धा आपण थोडेफार तरी कमी पडतो. त्यामुळे पहिली गोष्ट तर ही डोक्यातून काढून टाका की प्रॅक्टिस म्हणून, सराव म्हणून, अनुभव म्हणून मी एक्झाम देईन. तुम्ही जरी सुरुवातीपासून सुरुवात करताना या विचाराने या क्षेत्रामध्ये आला असाल तरीसुद्धा आता तुम्ही शेवटच्या संधीपर्यंत आलाय, म्हणजे आता असं स्वतःला खोटं खोटं नका सांगू की हां शेवटची संधी मी म्हणत आहे पण मला माहिती अजून 2-3 अटेम्प्ट आहेत. हा विचार जर डोक्यात घेऊन चाललात तर आणखी 2-3 अटेम्प्ट तुम्हाला खरंच द्यावे लागतील. कारण मी पाहते की बरेच स्टुडंट 100 डेज चॅलेंजमध्ये आले 2024च्या एक्झामची तयारी करायची म्हणून, बट काही कारणास्तव गॅप पडला आणि ते विद्यार्थी आता म्हणत आहेत की मला 2024ची कदाचित एक्झाम क्रॅक होणार नाही आहे, मला पहिल्यापासून सुरुवात करायची आणि मी 2025ची एक्झाम देईन. तुम्ही एक अख्खं वर्ष कशासाठी पणाला लावत आहात? तुमच्याकडे कदाचित त्याचं कारणही नाही आहे. जे एफर्ट्स तुम्ही 2025च्या एक्झामसाठी घ्यायचे म्हणत आहात तेच सेम एफर्ट्स तुम्ही 2024च्या एक्झामसाठी सुद्धा घेऊ शकता. आपल्याकडे एक स्टुडंट आहेत वॉरियर ज्ञानेश्वर वाळके म्हणून, तर त्यांनी ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असताना, I think second इयरला असतानाच त्यांनी आधी आपल्याकडे चॅलेंजला ॲडमिशन घेतलं होतं. सलग 2-3 प्री ते क्वालिफाय झाले, बट मुख्य परीक्षा देण्यासाठी त्यांना म्हणजे ग्रॅज्युएशन त्यांचं कंप्लीट नसल्यामुळे त्यांना मेन्स देता आली नाही. बट जेवढ्या पण एक्झाम्स त्यांनी दिल्या प्रत्येक एक्झामचा त्यांचा रिझल्ट आला आणि फायनली आत्ता ग्रुप सी क्लर्कचा मेन्सचा जो रिझल्ट आला तिथे पण त्यांचं सिलेक्शन झालं. आणि त्याच्यानंतर त्यांनी मेसेज करून सांगितलं की मॅम आत्तापर्यंत प्री देत होतो पण मेन्स द्यायला क्वालिफिकेशन माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट नव्हतं, पहिल्या अटेम्प्टमध्ये प्री पण आणि आता मेन्ससुद्धा मी क्रॅक केलेली आहे आणि माझ्या 22व्या वर्षी जर मी हे करू शकत असेल तर ऑब्वियसली माझ्या स्वतःसाठी ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि अर्थातच ती सगळ्यांसाठीच म्हणजे माझ्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे. कारण जेव्हा एखादा विद्यार्थी ठरवतो की मला करायचं आहे, त्याच्याकडे ज्यावेळेला एक कन्फर्म हे असतं ना की नाही मला करायचंच आहे, त्यावेळेला तो विद्यार्थी कुठल्या तरी खोट्या मोटिवेशनमध्ये अडकून नाही राहत की जस्ट मोटिवेशनल व्हिडिओ पाहिला, काहीतरी मोटिवेशनल कोट्स ऐकले, मोटिवेशनल सॉंग्स ऐकले आणि मग झालं, असं नाही. त्याला प्रॅक्टिकल गोष्टींची जोड देऊन नक्की कुठल्या गोष्टी करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो विद्यार्थी प्रयत्न करत राहतो आणि यश संपादन करतो. सो पहिली गोष्ट तर जर तुम्ही शेवटची संधी म्हणत असाल तर शेवटची संधी असल्यासारखेच प्रयत्न करा, तितकीच मेहनत घ्या. जसं मिल्खा सिंगला म्हटलं होतं रेसमध्ये पळताना की ये तुम्हारी जिंदगी की आखरी रेस होगी, आणि त्याच्यावरती त्यांचं उत्तर होतं दौडूंगा भी वैसे ही. सो जर तुम्हाला वाटत असेल ही शेवटची संधी आहे तर तुमचे प्रयत्न पण तसेच असायला पाहिजेत की ही माझ्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बरेच जण दिशाहीन अभ्यास करतात. तुमची दिशाच फिक्स नसते. राज्यसेवा करायची आहे, कंबाईन करायची आहे, कंबाईनमध्ये पण कुठली पोस्ट आहे, म्हणजे ग्रुप बीसाठी जायचं आहे, ग्रुप सीसाठी जायचं आहे, की मला सरळ सेवा करायची आहे, की मला अदर कुठली बँकिंगची एक्झाम द्यायची आहे, रेल्वेची एक्झाम द्यायची आहे, कोणाचं D.Ed झालं आहे तर तिकडची एक्झाम द्यायची आहे. इतकं सगळं कन्फ्युजन आहे. आणि ह्या कन्फ्युजनमध्ये असं होतं की कुठलीच एक पोस्ट हातात येत नाही आहे. आणि जे स्टुडंट व्यवस्थित फोकस्ड राहून किंवा व्यवस्थित प्लॅननी स्टडी करतायत ते मात्र वेगवेगळ्या फील्डमधल्या जरी एक्झाम्स असतील तरीसुद्धा तिथे त्यांचा रिझल्ट येत आहेत. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की असं कसं होतं की एकच स्टुडंट आहे जो 3-4 वेगवेगळ्या एक्झाम देतो आणि तिथे त्याचा रिझल्ट येतोय आणि मी मात्र माझा रिझल्ट येत नाही, मी इतकी मेहनत घेऊन पण आपण कुठेतरी कमी पडतोय, आपल्या अभ्यासाला दिशा नाही आहे. जसं मी यापूर्वी पण एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की एक खूप छान इमेज मी पाहिली होती. दोन प्रकारचे स्क्रू किंवा नट बोल्ट आपल्याकडे असतात. एक असतो स्क्रू जो आपल्याला स्क्रू ड्रायव्हरनी ओपन करावा लागतो आणि दुसरा असतो एक नट ज्याच्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते, राईट. सो बरेच जण काय करतात, तो स्क्रू जो आहे तो ओपन करण्यासाठी पाणा जो असतो नट बोल्टवाला त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करतात, तशाच्याने स्क्रू निघणारच नाही. सो योग्य ठिकाणी योग्य गोष्टीसाठी योग्य साधन तुम्हाला वापरता आलं पाहिजे. म्हणूनच तुमच्या अभ्यासाची योग्य दिशा असली पाहिजे. एक दिशा ठरवा, तुम्हाला कळलं पाहिजे की तुमच्या एक्झामसाठी कुठल्या गोष्टी करणं आवश्यक आहे, कुठल्या गोष्टी टाळणं आवश्यक आहे. बरेच जण मेहनत प्रचंड घेत आहेत, मेहनतीत बिलकुल कमतरता नाही आहे, पण त्या मेहनतीला योग्य दिशा नाही आहे. म्हणजे एक पुस्तक घेत आहेत, ते पुस्तक तोंडपाठ करतायत, पण हा विचार नाही करतायत की या पुस्तकातल्या कुठल्या टॉपिकवरती मला प्रश्न पडू शकतात, कुठल्या टॉपिकवरती मला एक्झाममध्ये प्रश्न येतील आणि कुठले टॉपिक मी परफेक्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही MPSC करताय म्हणजे तुम्हाला सगळंच काही माहिती असलं पाहिजे ही अपेक्षाच मुळात चुकीची आहे. आणि त्यात आपल्या आजूबाजूला असणारे लोक पण आपल्याला असे भेटतात की सहज चालता बोलता एखादा प्रश्न विचारतात आणि जर तो तुम्हाला माहिती नसेल तर सहज बोलूनही जातात, अरे कसली MPSC करतोय तू, तुला साधं इतकं माहिती नाही आहे. जरुरी नाही आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती असली पाहिजे. माझ्याकडूनही बऱ्याच लोकांना या अपेक्षा असतात की मला सगळंच माहिती असायला पाहिजे, बट मला एखादी गोष्ट माहिती नसेल तर ते मी प्रामाणिकपणे मान्य करते की हे नाही माहिती आहे मला, पण मी माहीत करून घेईन अँड डेफिनेटली मी त्याच्याबद्दल माहिती करून घेते. बट जर ती गोष्ट माझ्या एक्झामसाठी तितकीशी इम्पॉर्टंट नसेल ज्यावेळेला मी स्टडीच्या फेजमध्ये आहे, तर डेफिनेटली मी त्या गोष्टीमध्ये इतकं घुसण्याचा प्रयत्न नाही करत. हां, एक क्युरिओसिटी म्हणून किंवा आपल्याला आवड आहे म्हणून आपण जाणून घेऊ नक्कीच.
पण अभ्यास आणि आपल्याला माहिती असणाऱ्या गोष्टी या दोन्हीची लिंक जी आहे, म्हणजे कधी कधी याच्यामध्ये गफलत होऊन जाते की एखादी गोष्ट मी सहज पाहिली तर मला त्याच्यातलं सगळंच माहिती असायला पाहिजे याच्यासाठी की मी MPSC करत आहे. Not necessary. ज्यावेळेला तुम्ही एक्झामच्या दृष्टीने अभ्यास करताय त्यावेळेला एक्झामच्याच पॉईंट ऑफ मी अभ्यास करा. कोणाला तरी दाखवायचं आहे माझं नॉलेज म्हणून अभ्यास करू नका. बऱ्याचदा असं होतं की आपण विषयातले तज्ज्ञ बनायला जातो पण त्यासोबत आपण एक्झाम क्रॅक करू शकत नाही. सो आवश्यक काय आहे तितकंच आणि तेच परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता प्लॅनबद्दल तर मी बोललेच की म्हणजे दिशा ठरवा, एक प्लॅन तुमचा असला पाहिजे डेफिनेटली. बट बरेच स्टुडंट प्लॅन खूप उत्साहाने करतात बट इम्प्लिमेंट करू शकत नाहीत, तो प्लॅन फॉलो करणं त्यांना जमत नाही. सो तुम्ही प्लॅन तर कराच डेफिनेटली, पण तो फॉलोसुद्धा प्रॉपरली करा. असं करू नका की आज मी प्लॅन ठरवला आहे, उद्या मला तो फॉलो करता येत नाही. काही काही लोक इतका प्लॅन स्ट्रिक्ट बनवतात, एवढ्याच वाजता उठायचं, एवढ्याच वाजता झोपायचं, एवढ्याच वाजता जेवायचं, इतकाच वेळ द्यायचा ब्रेकसाठी, आणि मग त्याच्यामध्ये एक यांत्रिकपणा येऊन जातो, ती सहजता निघून जाते. आणि जेव्हा मग आपल्या ब्रेनला आणि आपल्या बॉडीला यंत्रासारखं काम करावं लागतं तर त्यावेळेला ऑब्व्हियसली आपल्याला थकवा येतो. सो थोडी फ्लेक्झिबिलिटी पण आवश्यक आहे. तुम्ही जर जास्त अभ्यास करत असाल तर थोडासा मेंटल रिलीफ पण आवश्यक असतो, त्याच्यासाठी सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. सो याच्याबद्दल मी ऑलरेडी बोललेले आहे की टॉपर्स असतील आणि जे पोस्ट होल्डर्स असतात ते नक्की कुठल्या गोष्टी करतात. एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, पाहिलं नसेल तर पाहून घ्या, तिथे मी या गोष्टी शेअर केलेल्या आहेत की एखादा कुठलाही टॉपर असेल किंवा पोस्ट होल्डर असेल तर त्याने कंपल्सरी काही गोष्टी केलेल्या असतात आणि कंपल्सरी काही गोष्टी टाळलेल्या असतात. त्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या आणि त्या इम्प्लिमेंट करता आल्या तर तुमच्या शेवटच्या संधीत सुद्धा तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल. त्यानंतर पुढची गोष्ट जी येते ते म्हणजे PYQ analysis आणि प्रॅक्टिसला बरेच लोक इम्पॉर्टन्स देत नाहीत, बरेच लोक याला खूप जास्त इम्पॉर्टन्स देतात पण ते कशा पद्धतीने करायचं हे माहिती नसतं. तुम्ही जर आता ग्रुप सीचा जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये ज्या स्टुडंटचे मी फीडबॅक तुमच्यासोबत शेअर केले ते जर तुम्ही पाहिले असतील, त्याच्या पाठीमागचा हेतू हा नव्हता की प्रमोशन करायचं, बट हां डेफिनेटली त्या स्टुडंटनी जे काही व्यक्त केलं, जेवढे पण स्टुडंट माझ्यासोबत कनेक्टेड आहेत, मोर दॅन 90% स्टुडंट जे आहेत ते खेडेगावातून येतात, ते त्यांच्या गावी राहून स्टडी करतात, ना कुठल्या मोठ्या शहरामध्ये आहेत किंवा ना कुठल्या लायब्ररीमध्ये आहेत. सो डेफिनेटली याचा आनंद जो मला मिळतो किंवा याच्यातून जे सॅटिस्फॅक्शन मला मिळतं ते अनादर लेवलचं असतं. आणि त्यांचा फीडबॅक ऐकल्यानंतर की जे काही आत्ता सध्या कॉम्पिटिशनची भीती आहे, इतकी जास्त स्पर्धा आहे, स्पर्धा डेफिनेटली आहे, पण तिथे आपण स्वतःला सिद्ध करायचं आहे हे जेव्हा आपल्याला क्लिअरली माहिती असतं ना त्यावेळेला तुम्हाला ही स्पर्धा कुठेही अडवून ठेवू शकत नाही. ती स्पर्धा तुमच्या मार्गातला अडथळा कधीच बनत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला तितकं पुश करावं लागेल. सो जेव्हा पण मी तुम्हाला या गोष्टी सांगते की म्हणजे जे फीडबॅक मी देते, ज्यांचे स्टुडंट्सचे रिझल्ट आले, तुम्ही जर पाहिलं असेल मोस्ट ऑफ the student म्हणण्यापेक्षा ऑलमोस्ट सगळ्याच स्टुडंटनी हे सांगितलं की मॅम क्वेश्चन पेपर ॲनालिसिस जे तुम्ही घेतलं त्याचा खूप जास्त फायदा झाला. आणि आत्तापर्यंतच्या प्रत्येक चॅलेंजमध्ये क्वेश्चन पेपर ॲनालिसिस घेताना एकतर व्हॉइस चॅट सेशन्सचा वापर मी केलेला होता आणि त्याच्यामध्ये स्टुडंट्स ॲक्टिव्ह पण राहायचे, कारण खूप सगळ्या गोष्टी त्यांना नोट डाऊन पण करायच्या असायच्या. आणि प्रत्येक पॉईंट, प्रत्येक क्वेश्चननंतर इथून पुढचा या टॉपिकवरचा क्वेश्चन कसा बनू शकतो हे सगळं केलेलं असल्यामुळे स्टुडंट्सनी नेहमी एक गोष्ट मला सांगितलेली आहे की बाकी कुठल्याही गोष्टीपेक्षा या ॲनालिसिसचा खूप जास्त फायदा झाला. आणि इवन जेव्हा स्टुडंट चॅलेंजमध्ये येतात तेव्हा मी सुद्धा त्यांना हीच गोष्ट पहिल्यांदा सांगते की तुम्ही कितीही व्हिडिओज पहा, तुम्ही कितीही लेक्चर्स करा, पण जो बेनिफिट, जो फायदा, जे आउटपुट तुम्हाला PYQ analysis properly करण्यातून मिळतं ते तुम्हाला बाकी कशातून क्वचितच मिळू शकतं. त्यामुळे कुठल्या गोष्टीला इम्पॉर्टन्स द्यायचा, कुठल्या गोष्टीला नाही द्यायचा हे तुम्हाला समजलं पाहिजे. क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करताना त्याची योग्य मेथड काय आहे ते जाणून घेणं आणि त्या पद्धतीने करणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण जर आत्तापर्यंत आपण 3-4 वेळा एक्झाम दिली आणि नाही येते रिझल्ट आणि आता आपण स्वतःला शेवटची संधी देतोय, तर आपल्याला कळलं पाहिजे की प्रत्येकजण जर सांगतोय की एक्झाम क्रॅक करण्यासाठी, या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी PYQ analysis important आहे, तर ऑब्वियसली ती तुमची जबाबदारी आहे की हे कसं करायचं आणि ॲक्च्युली याचा बेनिफिट कसा होतो हे तुम्ही स्वतः समजून घेतलं पाहिजे, ना की दुसऱ्याने केलेल्या आयत्या ॲनालिसिसवरती मी पास होईन ही अपेक्षा ठेवून बसायला पाहिजे. क्लिअर? त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट येते ते म्हणजे एक्झामच्या डिमांडनुसार अभ्यास करा. तुम्ही किती अभ्यास केला आहे, तुम्हाला किती जास्त येतं आहे, तुम्हाला किती जास्त नॉलेज आहे आणि तुम्ही एक्झाम क्वालिफाय होत नाही, त्या एक्झामची डिमांड काय आहे, रिक्वायरमेंट काय आहे, एक्झामला तुमच्याकडून काय हवं आहे, त्याच्यानुसार जेव्हा तुम्ही स्टडी करता तेव्हा तुमचा स्टडी सिलेक्टिव्ह जरी असेल तरीसुद्धा तुमचा रिझल्ट येतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे लाईफमध्ये बरेच जण आपल्या प्रायोरिटीजना डिसाईड करू शकत नाहीत. तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट कुठली आहे हे कळत नाही. बऱ्याचदा काही इमोशनल गोष्टींमध्ये अशा पद्धतीने गुंतून जातात की अभ्यासाचं काय सुरू आहे याच्याबद्दल कुठेही दूरदूरवर आपल्या डोक्यात राहत नाही. माझ्यासाठी बाकीच्याच गोष्टी जास्त इम्पॉर्टंट आहेत आणि मग एखाद्या गोष्टीचं टेन्शन घेऊन बसणं, त्याच्यामध्ये एक एक दोन दोन दिवस घालवणं, परत 2 दिवसांनी त्या गोष्टी नॉर्मल होतात, पण त्या 2 दिवसांमध्ये जे स्वतःचं नुकसान झालेलं असतं, जे तुमच्या अभ्यासाचं नुकसान झालेलं असतं, ते लगेच पुढच्या 1-2 दिवसांमध्ये भरून निघत नाही. बऱ्याचदा आपल्याला त्याची जाणीवही नसते की आपण एवढ्या मोठ्या चुका केलेल्या आहेत किंवा आपलं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. सो जर स्वतःला शेवटची संधी देत असाल तर तुमचा प्रयत्न पण शेवटचाच असायला पाहिजे आणि त्यावेळेला तुमची प्रायोरिटी सगळ्यात पहिली गोष्ट की मला माझी पोस्ट मिळवायची आहे. मी अजून एकदा सांगते की कुठलं तरी मोटिवेशन ऐकणं आणि मोटिवेशनच्या जोशमध्ये एखादी गोष्ट करणं आणि विचार करून प्रॅक्टिकल गोष्टींचा, म्हणजे प्रॅक्टिकली ॲक्च्युली काय पॉसिबल आहे आणि प्रॅक्टिकली मी काय करायला पाहिजे या गोष्टींचा विचार करून प्लॅन करून तो इम्प्लिमेंट करणं, या दोन्ही गोष्टींमध्ये फार फरक आहे. कारण एखादा PSIचा रिझल्ट आला किंवा कुठलाही रिझल्ट आला, त्याच्यानंतर आपल्याला गुलाल दिसतो, त्याच्यानंतर आपल्याला मिरवणूक दिसते, त्याच्यानंतर आपल्याला दिसतं की वा काय धिंगाणा चालू आहे आणि एक दिवस मी पण असाच बनेन. पण त्या मिरवणुकीचा, त्या व्हिडिओचा जोपर्यंत तुमच्या मनावरती असर आहे तोपर्यंत तो असर किती दिवस राहील याची तुम्हाला स्वतःला शाश्वती नसते. एखादा मोटिवेशनल व्हिडिओ पाहिला की पेटून उठता तुम्ही, पण ते मोटिवेशन किती दिवसांसाठी राहतं आणि आपली रिअल सिच्युएशन मोटिवेशनमुळे बदलते का याचा पण विचार तुम्हाला प्रॅक्टिकली करता यायला हवा. डेफिनेटली मोटिवेशन आवश्यक आहे तुम्ही कार्यरत राहण्यासाठी, तुमचे प्रयत्न कंटिन्यू करण्यासाठी आणि त्याच्यातून तुम्हाला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी. मात्र हे सगळं करताना त्या मोटिवेशनला एका प्रॅक्टिकल थिंकिंगची जोड देणं हे फार जास्त इम्पॉर्टंट असतं. जर तुम्हाला प्रॅक्टिकली विचार करता येत नसेल की तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला प्रॅक्टिकली त्याच्यामधले रिस्क फॅक्टर समजत नसतील आणि तुम्ही फक्त मोटिवेशन मोटिवेशन करत बसत असाल तर केवळ तेवढ्याने तुम्ही पास होणार नाही. आणि जेव्हा आपण स्वतःला शेवटची संधी द्यायचं म्हणतो त्यावेळेला तर या गोष्टी कटाक्षाने आपण पाहायला पाहिजेत की फक्त कुठला तरी मोटिवेशनल व्हिडिओ पाहून मी 4 दिवस ॲक्टिव्ह राहीन आणि परत 4 दिवस माझी बॅटरी लो असेल तर हे चालणार नाही, कारण तुम्हाला शेवटचीच संधी मिळालेली आहे आणि त्याच्यातून पोस्ट मिळवायची. सो काय कराल, पहिल्यांदा आत्तापर्यंत काय चुका केल्यात मी त्या फाइंड आउट करा, मान्य करा, चुकले ना चुकले बाबा, मान्य करा, ती चूक पुन्हा होऊ नये याच्यासाठी काय करायला लागेल, त्या चुका नक्की कुठे सुधारायच्या आणि कशा पद्धतीने सुधारायच्या हे स्वतःला विचारा, त्याच्यानुसार एक प्लॅन घ्या आणि तो फॉलो करा प्रॉपरली. एक्झामची डिमांड समजून घ्या एक्झामच्या तयारीला सुरुवात करण्यापूर्वी, अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी, तर कुठेतरी तुमची एक लिंक लागेल आणि कुठेतरी शेवटच्या संधीचं तुम्ही सोनं करू शकाल. सो आजचा हा व्हिडिओ त्या स्टुडंटसाठी होता ज्यांनी खरंच लाईफमध्ये स्वतःला शेवटचा चान्स द्यायचं ठरवले, त्याच्यानंतर मे बी वेगळा मार्ग निवडायचा असेल, पण शेवटची संधी शेवटची संधी म्हणत अजून आयुष्यातले 4-5 वर्ष वाया नका घालू. शेवटची आहे तर शेवटच्या संधीसारखंच तिच्याकडे पहा आणि त्याच पद्धतीने प्रयत्नसुद्धा करा. जर तुम्ही मनाने ठरवलं ना, एकदा आपण जर निश्चय केला ना तर खरंच कुठली गोष्ट अशक्य नसते, पण फक्त ठरवणं पुरेसं नसतं, त्या दिशेने पावलं उचलणं, त्या दिशेने योग्य प्रयत्न करणं, त्या दिशेने तितकी मेहनत घेणं हे सगळं गरजेचं असतं. अदरवाईज मेहनत तर खूप जण करतात पण यशस्वी काहीच होतात. त्याचं रिझन असतं की मेहनतीला योग्य दिशा असायला पाहिजे. ज्याच्या मेहनतीला योग्य दिशा असते तो योग्य ठिकाणी योग्य वेळी नक्कीच पोहोचतो. आणि मग आपण जर आपल्या योग्य ठिकाणी पोहोचत नाही आहोत, आपली मेहनत योग्य आहे पण आपल्या मेहनतीला योग्य दिशा नाही आहे हे समजून घ्या आणि ती योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल वाटला असेल अशी आशा आहे. जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःला किती संधी द्यायच्या ठरवलं अजून पुढे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हा तुमचा कितवा अटेम्प्ट आहे हे सुद्धा सांगा. पहिला अटेम्प्ट असेल तर काय करायचं याच्याबद्दलचा व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येईन, कारण बऱ्याचदा पहिल्या अटेम्प्टला आपण तितकं सिरियसली घेत नाही आणि त्याचाच परिणाम असा होतो की पुढचे 4-5 अटेम्प्ट आपले असेच निघून जातात. त्यामुळे डेफिनेटली मी पहिल्या अटेम्प्टमध्ये काय करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा बोलेन. बाकी तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करते. आणि आपल्या या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती जे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते ते जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.